सुमनसवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममयी मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनी मंजुलभासिनी वेदनुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर वर्षातील सर्वात बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. हा दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष असे महत्त्व आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू या घरी आणायच्या आहेत ज्यामुळे माता लक्ष्मीचा श्री हरिविष्णूचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होईल. आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबामध्ये आपल्या सौख्य, समाधान, शांतता नांदावी या इच्छेने हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरले जाते. या व्रताच्या दिवशी घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करायचे आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावेळेस चार गुरुवार आलेले आहेत. प्रत्येक वेळेस चार किंवा पाच असे गुरुवार हे येत असतात. तर यामध्ये पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला गुरुवार आहे. तर दुसरा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. त्याचप्रमाणे तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. त्याचप्रमाणे चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. तर या वर्षी आपल्याला हे चार गुरुवार आहेत. तर हे चार गुरु गुरुवार विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत प्रत्येक महिला आणि कुमारिका हे मनोभावे करत असतात. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक शुभ कार्ये देखील होत असतात. तसेच अश्विन महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये असेच व्रत वैकल्य येत असतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा हे व्रत वैकल्य येत असतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची कृपा लाभा लाभावी व सुख, शांती, धन, कीर्ती, वैभव, ऐश्वर, संतती इत्यादीचा लाभ व्हावा आपल्या घरी महालक्ष्मीची सतत वास राहावा व संसार सुखाचा व्हावा म्हणून हे व्रत करतात, जे जोडीनेही करतात. तसेच हे मार्गशीर्ष महिन्यात जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. हे व्रत एक वर्षभर करता येते, ज्याला जमेल तसे हे व्रत करता येते. परंतु मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार गुरुवारचे व्रताला विशेष असे महत्त्व आहे. हे व्रतामुळे घरात सुख समृद्धी नांदते, पैशाची चणचण भासत नाही. तसेच हे व्रत करताना ज्या चार वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या आपण आता पाहणार आहोत. त्याच्यामुळे महालक्ष्मी माता ही आपल्यावर प्रसन्न होईल व आपल्या इच्छा आकांक्षा सर्व काही पूर्ण होतील. आणि हे चार वस्तू आहेत त्या आपल्याला पूजेमध्ये मांडायच्या आहेत. ते उद्यापन झाल्यानंतर सुद्धा ते आपण आपल्या देवघरामध्ये ठेवणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरी मांसाहार अजिबात करायचा नाही. जरी तुम्ही नॉनव्हेज खाणार असतील तरीसुद्धा अजिबात तुम्हाला नॉनव्हेज करायचा नाही. जर तुम्ही गुरुवार करत असाल किंवा नसाल तरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही मांसाहार करत जाऊ नका. त्याचबरोबर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत असाल तेव्हा लक्ष्मी व्रत व्रताची कथा वाचावी, महालक्ष्मी महात्म्य जरूर वाचावे, आरती करावी व मार्गशीर्ष महिन्यात संपल्यावरही तुम्ही दर गुरुवारी ही पोथी वाचायची आहे, कहाणी वाचावी. तसेच कथा ऐकण्यासाठी घरातील मंडळी किंवा शेजाऱ्यांनासुद्धा बोलवायचं आहे. हे व्रत वैकल्य करत असताना घरामध्ये शांतता पाहिजे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या अगोदर महिलांनी सर्व घर स्वच्छ करायचं आहे, फरशी वगैरे सर्व पुसून काढायचे, धुवून काढायचे आहे. तसेच आपला देवघर आहे तर तो देखील स्वच्छ कराय करायचा आहे. म्हणजे आपण एखादे व्रत करतो तेव्हा घर स्वच्छ असतंच, त्याचप्रमाणे आपला देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. महिलांनी केस वगैरे धुवूनच पूजेवरती बसायचं आहे. म्हणजे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाहीत, परंतु तुम्ही आदल्या दिवशीच केस वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवूनच पूजेवरती तुम्हाला बसायचं आहे. तर आता मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे, त्या अशा आहेत ज्याच्यामधील पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे पिवळी कवडी. जर तुमच्याकडे पिवळी कवडी नसेल तर तुम्ही सफेद कवडीही आणू शकता. तर ह्या कवड्या किती आणायला हव्यात, तर ह्या कवड्या तुम्ही चार आणायच्या आहेत. त्या आणल्यानंतर त्या रात्रभर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे बुधवारची रात्र आणि गुरुवारच्या दिवशी आपण त्या पाण्यातून काढायच्या आहेत, स्वच्छ पुसून वगैरे त्यांना घ्यायचे आहे. आणि मग त्या कवड्या आपण आपल्या महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्ही दोन कवड्या आणलेल्या असेल, सात आणलेल्या असेल, पाच आणलेल्या असेल तर तेवढ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. मग त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप दाखवायचा आहे. आणि मग शुक्रवारी तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत तर एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या आहेत, कारण ह्या कवड्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
या कवड्या म्हणजे महालक्ष्मीचे प्रतीक आहे. या कवड्या जर तुम्ही तुमच्या घरी आणल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. दुसरी वस्तू म्हणजे कमळ. तर लक्ष्मी मातेला कमळाचं फूल अतिशय प्रिय आहे. कमळाचं फूल तुम्ही दोन दिवस अगोदरच आणू शकता. जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं नाही तर तुम्ही कमलगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करू शकता. कमलगट्टा म्हणजे कमळाच्या बियांपासून ही माळ तयार केली जाते. यामध्ये एकशे आठ मणी असतात. जर तुम्ही ही माळ महालक्ष्मीच्या फोटोला घातली किंवा तुमच्याकडे जर लक्ष श्रीयंत्र लक्ष्मी यंत्र असेल तर त्याच्याभोवती तुम्ही ही माळ गुंडाळून ठेवायची आहे. तर एकशे आठ कमळाच्या फुलांचं तुम्ही देवीला अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ नक्कीच खरेदी करून आणा. कमलगट्ट्याची माळ अजिबात ओली करू नये किंवा धुवू नये. कमळाच्या बियांपासून ही माळ बनली आहे, त्यामुळे ओली ओलसरपणामुळे ती खराब होऊ शकते, तिला बुरशी लागू शकते, त्यामुळे ती ओली कधीच करायची नाही. जर तुम्हाला कमलगट्ट्याची माळ तुम्ही घेऊ शकला नाही तर तुम्ही कमलगट्ट्याचे चार मणीसुद्धा घेऊन देवीला अर्पण करू शकता. गुरुवारी महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर जे कमलगट्ट्याचे चार मणी तुम्ही आणले ते शुक्रवारच्या दिवशी लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. वा जर कमलगट्ट्याची माळ असेल तर ती तुम्ही देवीच्या मूर्तीला अर्पण करू शकता. यापैकी काही सुद्धा तुम्ही करू शकता. कमलगट्ट्याच्या माळेचा उपयोग तुम्हाला जप करताना सुद्धा होईल. तसेच कमलगट्ट्याच्या माळेचा आपल्याला भरपूर फायदे होतात. आपल्या आर्थिक स्थिती ही मजबूत होते आणि आर्थिक चणचण ती देखील कमी होते. यानंतरची तिसरी वस्तू ती म्हणजे एकाक्षी नारळ. आपण आपल्या घरामध्ये नारळ आणतो, त्याला दोन डोळे किंवा तीन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळ म्हणजे त्याला एकच डोळा असतो. हा नारळ तुम्ही आणू शकता, यामुळेही तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. एकाक्षी नारळाने तुम्ही लक्ष्मीच्या पुढे ही ठेवू शकता. त्याला देखील विधिवत त्याची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर किंवा तुम्ही कळशाला देखील हा नारळ, कळशावरती देखील हा नारळ तुम्ही ठेवू शकता किंवा देवीच्या फोटोसमोर देखील हा नारळ तुम्ही ठेवायचा आहे. त्याची पूजन वगैरे करून तो नारळ देखील तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता चौथी वस्तू ती म्हणजे चांदीची लक्ष्मीची पावले. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सतत राहावा, आपल्या आपल्यावर माता लक्ष्मीने प्रसन्न व्हावे असं आपल्याला वाटत असतं. तर यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही लक्ष्मीची पावले आणू शकता. जर चांदीची मिळाली नाही तर दुसऱ्या कोणत्याही धातूची लक्ष्मीची पावलेही तुम्ही आणायची आहेत. त्याचप्रमाणे गजलक्ष्मीची मूर्ती ही देखील तुम्ही खरेदी करू शकता. गजलक्ष्मीच्या दोन मूर्त्या तुम्ही खरेदी करू शकता.
गजलक्ष्मीची मूर्ती खरेदी करत असताना हत्तीचा उजवा जो पाय आहे तो पुढे असावा आणि सोंड ही वरती असावी, अशीच मूर्ती तुम्ही खरेदी करायची आहे. तुम्ही ही एवढी काळजी नक्कीच घ्यायची आहे. जर तुम्हाला दोन गजलक्ष्मीची मूर्ती खरेदी खरेदी करणे शक्य नाही तर मग तुम्ही एक गजलक्ष्मीची मूर्ती खरेदी करायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे, खूप पवित्र महिना आहे. तर या महिन्यामध्ये तुम्हाला मी पाच वस्तू सांगितलेल्या आहेत, त्यापैकी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कोणती वस्तू जर नसेल तर यापैकी कोणतीही एखादी वस्तू जरी आणली तरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तुमच्या मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतील, घराची भरभराट होईल, पतीची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी कायम राहील, तुमचं घर धनधान्याने भरून जाईल. इतकी महालक्ष्मी मातेची कृपा ही आपल्यावर राहणार आहे. म्हणून आवर्जून तुम्ही यापैकी कोणतीही एक वस्तू आणायची आहे.